नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करतो आणि आज आपण कोनापाल निरवडे या गावातल्या मंदिरात आज आज आपण भेट देणार असो आणि छान असा मंदिर असा आणि इथे प्रथम दर्शनी तुमका आतमध्ये देवळाकडे गेल्यानंतर तुमका हनुमंत हनुमंताची मूर्ती छान अशी इथे पहिलाच तुमका हनुमंताचा मंदिर भेटताला. तर छान अशी आतमध्ये मूर्ती असा आणि ह्या आज मंदिराक आपण भेट देतो आणि छान असं मंदिर आणि आजूबाजू भरपूर अशी मंदिरं अशी अनेक मंदिरं असत. असं मंदिरा कोकणातला आपल्या माका वाटतं माझ्या बघण्यात तर ह्या पहिलाच असं की असंख्य देव देवतांची इकडे मंदिरं असत ह्या देवळाच्या अवतीभोवती. तर आपण तीच बघूया. आणि दुसऱ्या बाजूक गेल्यानंतर त्याच्याच बाजूक असलेला महादेवाचा मंदिर असा आणि छान असो नंदी बसलेलो हा समोर. आणि आतमध्ये जर बघू गेला तरी महादेवाची पिंडी आणि मूर्ती आणि छोटंसं बाजूक गणपती असा आणि छान असा बाजूक पण एक गणपतीची मूर्ती स्थापना केलेली असा आणि छान असा आपल्या या तळ कोकणातला इथून काही सावंतवाडीवरून काही किलोमीटर अंतरावरच असलेला ह्या कोनापाल निरवडे गाव आणि तिथे असा आणि तिकडे आज आपण इलो असो. तर समोर जर बघू गेला तरी गणपतीची मूर्ती आणि बाजूकच अंबे मातेची पण छान अशी मूर्ती तुमका दिसता. तर मित्रांनो, ह्या तळ कोकणातला आपल्या माका वाटता या मंदिराच्या आजूबाजूक जर मंदिरं बघू गेली तर भरपूर अशी मंदिरं असलेला मी म मंदिर तर पहिल्यांदाच बघितले. तर आप आज आपण तिकडेच गेलो आणि हे समोर जर बघितलं तर हे रथ असा आणि ह्यो रथ माका वाटतं जत्रेच्या दिवशी काढलो जाता. तर छान असा या मंदिर असा आणि इथे आजूबाजूक अशी भरपूर असंख्य अशी मंदिर असत. तर आज आपण इथं मर मंदिर परिसर बघूया आणि हे सरळ रस्तो गेलो असा तो इकडे वर आपण जिथे ना जिथून एंटर करतो आतमध्ये. तर छान असा या मंदिर असा मित्रांनो आणि आज आपण या मंदिराक भेट देतो. तर आज इकडची जी मंदिरं आहेत छोटी छोटी मी तुमका दाखवते. ह्यो मंदिर परिसर असा आणि या मंदिर असा छान असं मंदिर असा आणि कौलारू असलेलं आपल्या मी तुमका सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये की कौलारू अशी आपल्या तळ कोकणात भरपूर अशी मंदिरं असत आणि मी तुमका ती दाखवण्याचा प्रयत्न करते पाठोपाठ. तर ह्या पण एक छान असा कौलारू असलेला मंदिर ह्या असा आणि कोनापाल निरवडे या गावातला ह्या मंदिर छान असं मंदिर आणि आज आपण या मंदिरातलं परिसर बघूया आजूबाजूचं आणि मी तुमका आजूबाजूची जी मंदिर असत ती पण दाखवते. मित्रांनो तर मित्रांनो श्रीदेवी आकारी भराडी म्हणून मंदिर आहे, त्या मंदिराच्या समोर असा आणि या छान असा मंदिर असा आणि प्रशस्त असा मंदिर आहे असा. आपण या देवीचा पण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मी आता तुमका ह्या इकडचं जो मंदिर असा भराडी आकारी देवी म्हणून असा आणि त्या त्या मंदिरातली मी देवीचा तुमका दर्शन दाखवतोय. आणि मित्रांनो, तळ कोकणातली आपली मी तुमका मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय, तर आपल्या तळ कोकणातली जी मंदिर असत ती कौलारू अशी मंदिरं आणि छान अशी मंदिरं असत. आणि इथले आकारी भराडी मंदिर असा देवळाच्या समोर असलेलं आणि या छान असं मंदिर आहे आणि या देवीचं आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, या देवळाचा एक विशेष करून असं म्हणजे या देवळात जेव्हा तुम्ही दर्शनासाठी याल त्यावेळी मंदिराच्या जो परिसर असा मंदिराच्या बाहेर इथे तुमका बाहेरच्या भागात चप्पल वगैरे तुमची जी पादत्राणं असतात ती बाहेरच काढूची लागतात. आतमध्ये घेऊ आतमध्ये पूर्ण सगळी देवळा तुमका ही अनवाणी पायानच फिराक होईत. आणि त्या तिकडचा एक पावित्र्य तिथल्या ग्रामस्थांनी राखलेला असा. आणि आज आपण तिथे इलेलो तर माका तिथल्याच पुजाऱ्यांनी सांगितलं की तिथे वर तुमची जी काय चपला असती तर तुम्ही वर काढा. तर आम्ही वर का काढलेली आणि कधी पण चुकान आतमध्ये तुम्ही चप्पल घालून जाऊ नका. तर इलात तर नक्की ह्या मंदिर बघा. आणि ह्याचं मंदिर त्याच्याच बाजूक छोटी छोटी मंदिर असं आणि ह्या दत्तगुरूचा एक छोटा आतमध्ये मंदिर असा आणि छान अशी आतमध्ये दत्ताची मूर्ती स्थापन केलेली असा. आणि या छान असं मंदिर बाजूक चित्ररूपी शंकराची चित्ररूपी तुमका चित्र दिसता आणि इथे बाजूक गोरक्षनाथ. तर इथे बाजूक त्याच्याच बाजूक एक ह्या विठ्ठल रखुमाई देवीचा मंदिर असा आणि ही विठ्ठल देवाची मूर्ती असा आणि त्याच्याच बाजूक रुक्मिणीची मूर्ती असा. तर छान अशी मंदिर असतात. आणि मित्रांनो, ही जर फिराक गेलो तर एक दोन तीन तास तरी तुम्ही इकडे खेळान राहतलेत आणि या देवाचा दर्शन घेवच्यासाठी तुम्ही येतालेत. तर छान असं या मंदिर असा आणि बाजूकच छोटी छोटी मंदिरं असत. तर ह्या देव देवाचा पवित्र राख राखण्यासाठी मी तुमका पहिलीच गोष्ट सांगितलंय ती म्हणजे ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी तुमचा चप्पल असताना आता ह्या पूर्ण मंदिराच्या बाहेर काढला जाता आणि प्रत्येकाक तशी भाकीत दिलेली असत, प्रत्येकाक सांगितलेलं असं आणि बोर्ड पण लावलेलं असतं. तर मी पण चुकान गेलेलं, पण नंतर मग पुजाऱ्यांनी सांगितलं, त्याच्यानंतर मी बाहेर गेले आणि चप्पल माझा काढलं. तर मित्रांनो, त्याच्याच बाजूक महादेवाची सुद्धा दोन अशी मंदिर असतात आणि छान या मंदिर आणि नंदी समोरच नंदी छान असो बसलेलो असा. आणि इथे आतमध्ये छान अशी मूर्ती असा, आतमध्ये ती पण बघूया आपण. तर मित्रांनो, हे मंदिर परिसर असा आणि इकडे कोनापाल गाव ह्या नाट्य क्षेत्रासाठी नावाजलेला असा असा आणि इथे सामाजिक नाटका दरवर्षी चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे इकडे सादरीकरण होतं आणि इथे आम्ही दरवर्षी नक्कीच येतो. आणि आता आपण मंदिरात जाऊया. इकडे चित्ररूपी शारदेच्या, साईबाबांची, शंकराची मूर्ती, महादेवाची आपल्या मूर्ती, असे छान असे श्रीकृष्णाची मूर्ती हे चित्ररूपी तुमका चित्रा काढलेली इथे या मंदिरात दिसतली. आणि छान असा कौलारू ह्या पण छोटा एक कौलारू मंदिर असा. तर छान आतमध्ये छान अशी मूर्ती असा महादेवाची, ती ती पण आपण बघूया. तर गाभाऱ्याकडे गेल्यानंतर तुमका ही प्रथम दर्शनी दोन अशी चित्ररूपी नर्तिका दिसतात आणि समोर जर बघ गेलात तर ह्या महादेवाचं मंदिर असा आणि आतमध्ये समोर शंकराच्या पिंडीवर चित्र मूर्ती रूपात महादेव आपले शंकर महादेव आपण विराजमान झालेले दिसतात आणि समोरच महादेवांची पिंडी पण असा. आणि इथे भाविक मंडळी दर्शनासाठी येतात आणि ज्यांचे लग्न कार्य झाला ती इकडे नक्कीच येतात आणि इथल्या देवाचा आपल्या ह्या देवाचा ग्रामस्थ आपले जे असतात ते दर्शन घेतात. आणि छान असा या मंदिर असा आणि शांत वातावरणात असलेला, एकदम शांत वातावरणात असलेला या मंदिर असा. आणि समोर जर बघू गेलं तर छोटं एक दीपस्तंभ असा. आणि मित्रांनो, बाजूकच बारा ज्योतिर्लिंग अशी ज्योतिर्लिंगांची मूर्ती असत ते पण दाखवते तुमका. बारा ज्योतिर्लिंग असत आणि ती बाराच्या बारा हा ज्योतिर्लिंग तुमका मी दाखवतोय. या मंदिराचा एक वेगळेपण असा आता म्हणजे इथे इथले प्रत्येक याच्या स्थानास्थानाक असे देवतेंचे मूर्ती असतात आणि ही बाता बारा ज्योतिर्लिंग तुम्ही बघतात आणि महादेवाची आपली ज्योतिर्लिंग बारा आणि पूर्ण इथे इल्यानंतर तुमका महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगाक दर्शन घेऊन इल्यासारखे वाटतला. आणि छान अशी प्रांगणात, मंदिराच्या प्रांगणात हे बारा ज्योतिर्लिंग असत. आणि समोरसून जर बघलात तर ही बारा ज्योतिर्लिंग तुमका दिसतात आणि प्रत्येक अंतर ठेवून ठेवून अशी स्थापना केलेली या बारा ज्योतिर्लिंगांची असत. आणि कोकणातील गावराठी म्हणून एक पुस्तक असत, त्या पुस्तकात तुमका या मंदिराची पूर्ण सविस्तर माहिती मिळतली. काही जाणकार सांगा होतो, इकडचे जे जाणकार लोक होते ते सांगत होते माका की कोकणातील गावराटी म्हणून एक पुस्तक असा, त्या पुस्तकात या मंदिराची सविस्तर माहिती दाखवलेली असा आणि या मंदिराची स्थापना केव्हा झाली, किती वर्षा. तर ता माका पुस्तक गावला तर नक्की मी तुमच्यापर्यंत परत एकदा हे व्हिडिओ घेऊन येईन आणि मी तुमच्यापर्यंत ह्या मंदिर परत दाख दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे बाजूकच अशी छोटी छोटी मंदिरं असतात आणि जर समोर जर बघू गेलात तर तुम्ही छान असा मंदिर आणि इथे इथे पण तुमका प्रत्येक जागेवर तुमका महादेवाच्या पिंडी व दिसतली आणि छान असा मंदिर असा. आणि ह्या पण एक छोटासा मंदिर, अशी आजूबाजू असंख्य अशी मंदिर असत आणि तळ कोकणातला ह्या मोठाच्या मोठा मंदिर असा आणि याचो जत्रे जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात होता आणि भरपूर लाखो भाविक भक्तगण या मंदिरांका दर्शन देव दर्शन देण्यासाठी येतात, घेण्यासाठी येतात. आणि तर समोर जर बघू गेला तर एक मंदिर असा आणि मंदिराच्या बाजूकडे मूर्ती रूपात एक छोटीशी मूर्ती असा आणि आणि समोर जर बघू गेला तर ही एक मूर्ती असा. आणि तर मित्रांनो, तुमका सांगितलंय त्याप्रमाणे कोकणातील गावराटी म्हणून एक पुस्तक असा, त्या पुस्तकात या मंदिराची सविस्तर माहिती दिलेली असा. माहिती माका इथल्याच गावकरी मंडळींनी सांगितलेला. आणि हे जर तुम्ही बघतात तर ह्यो देवळाच्या बाहेरचो आणि इथेच तुमचे पादत्राणा काय असतली, चप्पला असतली ती इथे काढायची आणि इथून नंतर मग आतमध्ये एंटर करायचो. तर समोर बघतात ही मंदिराच मंदिरं असत आणि इतर कोकणातलं आपल्या ह्या मंदिर असा. आणि तर नक्की इला तर या ह्यासाठी आणि या देवाचा देवीचा दर्शन घ्या आणि कोकणची सावली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.